नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladki Bahin Yojana ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात भरलेल्या अर्जाचे पैसे कधी येणार, लाडकी बहीण योजनेबाबत फडणवीसांनी दिलेली ही माहिती काय आहे ते जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहीण योजनेचे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात भरलेल्या अर्जाचे पैसे कधी येणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात भरलेल्या अर्जाचे पैसे कधी येणार, लाडकी बहीण योजनेबाबत फडणवीसांनी दिली माहिती. पहा, Ladki Bahin Yojana update काय आहे. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी Ladki Bahin Yojana सुरू केली आहे. या योजनेसाठी महाराष्ट्रातील कोट्यावधी महिलांनी अर्ज भरले आहेत. तसंच अनेक पात्र महिलांच्या खात्यावर पैसेही जमा झाले आहेत आणि सप्टेंबर महिन्यातही अर्ज करण्यासाठी सरकारने मुदतवाढ दिली आहे. परंतु ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात आणि सप्टेंबरमध्ये अर्ज केलेल्या महिलांना कधी पैसे मिळणार याबाबत सरकारकडून अद्याप स्पष्टता करण्यात आलेली नाही. यावरून राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे. नागपूर येथे आयोजित केलेल्या बांधकाम कामगार मेळाव्यात ते बोलत होते. बघा, वर्षाला 11,000 रुपये म्हणजेच महिन्याला 1,500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात देत आहोत. ज्यांचे ऑगस्ट महिन्यात शेवटच्या आठवड्यात ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात देऊ, तसंच ऑक्टोबर नोव्हेंबरमध्येही पैसे देऊ, अशी माहिती आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. बघा, योजना बंद करणार नाही याबद्दल त्यांनी त्यांचं मत काय व्यक्त केलेलं आहे. बघा, योजना बंद करणार नाही. काँग्रेस कोर्टात गेले, आम्ही कोर्टात सांगितले की या योजनांसाठी आम्ही बजेटमध्ये पैसा ठेवलेला आहे, आम्ही हवेत योजना आणलेल्या नाहीत, आधीच्या योजनांना स्थगिती दिलेली नाही. काँग्रेसने कितीही विरोध केला तरीही ही योजना जी आहे ती योजना बंद होणार नाही, हा शब्द मी देतो असं आश्वासनही देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. बघा, तुमच्या वडिलांच्या घरची योजना आहे का, पुन्हा प्रश्नचिन्ह, अजित पवारांचा संतप्त सवाल. दरम्यान काँग्रेसने या योजनेला कडाडून विरोध केल्याने उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवार यांनीही संताप व्यक्त केला. गोरगरिबांना आम्ही मदत करतो, तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेली त्यांची पोरं काँग्रेसवाले म्हणतात की आम्ही ही योजना बंद करू, हे त्यांच्या बापाच्या घरचं आहे. मला बाप काढायचा नव्हता पण तुमच्या वडिलांच्या घरचं आहे, पुन्हा प्रश्नचिन्ह, असा प्रश्न त्यांनी विचारला. बघा, Ladki Bahin Yojana दीर्घकाळासाठी कोणतीही योजना एका रात्रीत जाहीर होत नाही, त्यामागे बरीच तयारी असते, अभ्यास करावा लागतो. या योजनेचा लाभ कोणाला द्यावा याचा सविस्तर अभ्यास करण्यात आला. केवळ दारिद्र्य रेषेखालील नागरिकांसाठी योजना असावी की सर्वसमावेशक असावी, त्यासाठी किती निधी लागेल, या सर्व बाबींचा तपशीलवार विचार करण्यात आला. आम्हाला ही योजना दीर्घकाळ चालवायची आहे, त्यामुळे विचारपूर्वक पूर्वतयारी करून निर्णय घेतला आहे. बघा, एकूणच या लाडकी बहीण योजनेबाबत फडणवीसांनी दिलेली जी माहिती आहे, म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात भरलेल्या अर्जाचे पैसे कधी येणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.